सर्वांना शुभ सकाळ. आज आहे संकष्टी, त्यासाठी आपल्याला कामाची गडबड बघा सुरू झालेली आहे. सकाळपासून सगळं आवरावर, झाडझूड, स्वच्छता सगळी, बाहेर सडा, रांगोळी, उंबऱ्याचं हळदीचं लेपन सगळं करायची तयारी सुरू आहे. संध्याकाळी आणि स्वयंपाकाची त्याची तयारी थोडी सकाळी करून ठेवायची. आता मनू आणि हसकू त्यांच्या डॅडींबरोबर जाऊन फिरून आलेले आहेत. त्याच्यानंतर दोघंजण खाऊन पिऊन झोपलेले आहेत. आता माझे कामाला सुरुवात झालेली आहे. ती झोपल्यावर माझी कामाची सुरुवात होणार बघा. म्हणून आमची मला अजिबात ती झोपल्याशिवाय काम करू देत नाही. सारखं आपलं खायला प्यायला घालून झाल्यावर आता हे सडा, रांगोळी, उंबऱ्याचं लेपन सगळं करायचं. आता सडा रांगोळी झाल्यावर आतली देवाची पूजा आणि सगळे आवरावर सगळं करून मग पुढची तयारी सुरू.
आज संकष्टी बघा.
आता
संकष्टीसाठी उंबऱ्याचं आपण हळदीनं लेपन करून रांगोळी वगैरे झालेली आहे. समोर आपली ह्याची पण रांगोळी झालेली आहे. बघू शकता कडक किती ऊन आहे, डोळ्याला सहन होत नाही झाडांचे. अजून दुपारच्या वेळी पाणी घालणार आहे, आत्ता काय नाही घालणार. तर बघा व्ह्यू किती छान दिसतोय बघा. पाय नुसते भाजून निघायला लागलेत. आमच्या इथे करवंदाची पण झाडं आहेत बरं का, जाळी पपई बघा. एक मिनिट, पपई बघू शकता केवढे छान आलेत. झाडाची अपडेट तुम्हाला मी नंतर देईन. संकष्टीसाठी खिचडी बनवली आहे, संकष्टी आहे म्हणून. आज आपल्याला पनीरची भाजी करायची आहे, त्यासाठी हे शेंगदाणे पण भिजवून घेतलेत. तर बघूया थोड्या वेळानं. आत्ता झाले बाकी सगळं, तर झाडून वगैरे काढले, तर फरशी वगैरे पुसून घेणार. हॉलची अजून आवरावर व्हायची. राधाकृष्णाचा पोस्टर.
आज आहे संकष्टी, त्यासाठी आपल्याला आता इथं मोदक माझ्या पद्धतीनं बघूयात आपण कसे करायचे. त्यासाठी गणपतीसाठी नैवेद्याला मी आज मोदक करत आहे. त्यासाठी बघा इथं घेतलेलं आहे मी
एवढा एक नारळ खोवून घेतलेला आहे मी. हां, एवढा नारळ खोवून घेतलेला आहे आणि त्याच्यात त्या प्रमाणात म्हणजे आता 2 वाटी जर खव निघाला म्हणजे खवलेलं खोबरं निघालं तर त्याच्यात 2 वाटीला एक 1.25 वाटीभर हे किंवा 1.5 वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. आणि त्याच्यात आपण 2 चमचे साखर, वेलदोडा पावडर आणि खसखस किंवा तीळ किंवा दोन्हीसुद्धा, थोडं खसखस थोडं तीळ भाजून ते जरा पोळपाटावर अर्धबोबडं वाटायचं लाटण्यानं आणि ते पूर्ण झाल्यावर घालायचं. हे आता मी तुम्हाला हे सारण तयार करताना परत आणि दाखवते कशा कशा पद्धतीनं हे मोदकाचं सारण करायचं. मोदकाचं सारण तयार करायला घ्यायला लागले, त्यासाठी मी कढई ठेवली आहे बघा आणि त्यात आता हे 2 चमचे मी तीळ घालत आहे. तीळ छोटं पोह्याचा चमचा घातला तरी चालतोय आणि तो थोडासा भाजून घ्यायचा आपल्याला तीळ ते. तुम्हाला हवे असलं तर आणखीन थोडं वाढवलं, निम्मे तीळ निम्मे खसखस घातली तरी चालते. हे साधारण अर्ध अर्ध हे भाजून घ्यायचं. आपलं भाजून झालं आहे बघा, धूर यायला लागला आहे. गॅस बंद करायचा. आणि ते ह्या पोळपाटावर आपण काढून घेऊयात. गॅस बंद केला आहे, गॅस बंद केला आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसिजर बघूया. हे आपण जे खोवलेला नारळ आणि गूळ एकत्र करून घेतला आहे तो आता ही कढई थोडी गार होऊन दे, त्याच्यात आपण ते घालूयात. हे आता आपण गूळ आणि हे मिक्स करून ठेवले, त्याच्यात आपण 2 चमचे साखर घालूया. साखरेनं जरा चिकटपणा जास्त होतं आणि ग्लेझिंग चांगलं येतं सारणाला, तेवढ्यासाठी 2 चमचे साखर घालायचं आणि 1 चमचाभर साजूक तूप, एक किंवा 2 चमचे, जसं तुमचं सारण जेवढं मापात असेल त्या प्रमाणात तुम्ही तूप घाला आणि थोडंसं दूध घालायचं. दूध आणि दुधावरची साय थोडीशी घालायची. हे बघा, 1 चमचा साय घातली मी आणि थोडंसं दूध घातलंय, थोडंसं. आणि ते दूध आणि हे आता आपल्याला हा गॅस लावून घ्यायचा आहे पहिल्यांदा आणि हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. त्याला हळूहळू पाणी सुटायला लागेल ते गुळाचं आणि साखरेचं.
याच्यात तुम्हाला काजूचे तुकडे वगैरे घालायचे असले तरी सुद्धा आपण घालू शकता. अशा पद्धतीने हे सारण आपण पूर्ण तयार करून घ्यायचं. हे ह्याला थोडं थोडं पाणी सुटायला लागतं आणि चिकट असं गोळा व्हायला लागतो. मी दाखवते तुम्हाला. आणि त्याच्या आधी हे तीळ आहेत, आपण भाजलेले तीळ घेतलेले होते, ते लाटण्याने असे दुखवून घ्यायचे थोडेसे. अशा पद्धतीने आपण दुखवून घ्यायचे, जास्त बारीक वाटायचे नाहीत, हे ओबडधोबडच वाटायचे. अशाच पद्धतीने आपण खसखस सुद्धा बारीक करून घ्यायची पोळपाटावर. अशा पद्धतीने हे आपलं सारण सगळं तयार झालं बघा, दिसतंय अगदी छानपैकी सारण तयार झालं आणि एक चिकटपणा आलाय त्याला. ट्रान्सपरंट झाल्यावर ते ओळखू येते. सुट्ट सुट्ट मस्तपैकी आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, हा गॅस बंद करायचा, आपण गॅस बंद करायचा आणि एक थोडी वाफ जाऊ द्यायची. वाफ गेली, थोडंसं थोडंसं अगदी गार होऊ द्यायचं, अगदी थोडंसं. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे बारीक करून ठेवलेले आहे तीळ आणि खसखस किंवा नुसते तीळ आहे ते आता आपण ह्याच्यात घालायचे. ह्याच वेळी तुम्ही काजू घातले तरी चालतात, आवडत असले तर काजू घातले तरी चालतात सारणामध्ये. अशा पद्धतीने आपण हे सारण तयार करून घेतलंय आणि आता याला पूर्ण थंड करून घ्यायचं, पूर्ण गार व्हायला पाहिजे ते. आणि गार झाल्यानंतर आपण कणिक मळायचं बघूया. कणिक मळायला मी नंतर सांगते. कणिक मळायची पण एक ठराविक पद्धत आहे, त्या पद्धतीनं म्हणजे ही माझी पद्धत आहे, कोण वेगळ्या पद्धतीनं पण मळत असेल, पण मी माझ्या पद्धतीप्रमाणे दाखवते तुम्हाला कशी करायची ते. आपण कणिक मळायला नंतर बघूयात.
आपण मोदकासाठी लागणारं जे पारी आहे त्यासाठी मी इथं कणकेची पारी करणार आहे. त्यासाठी काय काय करायचं आहे बघा, हे 3 वाट्या मी कणिक घेतले. कणिक म्हणजे काय, गव्हाचं पीठ घेतलेलं. आपलं आता हे एवढं हे आहे सारण आहे, तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे हे इथं 3 वाट्या होईल एवढं कणिक घेतलं आहे. आणि त्याच्यात आता आपण काय करायचं आहे बघा, त्याच्यात आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपण
पारीमध्ये पारी गोडसर लागावी म्हणून थोडंसं साखर घालणार आहे कणकेमध्ये. थोडीशी साखर म्हणजे अर्धा चमचा होईल एवढी साखर घालायची. आणि ह्याच्यात थोडंसं दूध घालायचं आहे आपण. आणि दूध घालून झाल्यानंतर त्यात पाणी घालून आपण ही कणिक घट्टसर भिजून घ्यायची. हे बघा, यात आपण आता जरासं दूध घालायचं आहे. दुधानं जरा त्याला तुपट चव येते, तेवढ्यासाठी आपण ह्याच्यात थोडंसं दूध घालायचं आहे. आणि ते घालून झाल्यानंतर त्यात एक अर्धा पळी होईल एवढं तेल घालायचं, कच्चं तेल घालायचं, एवढं असं तेल घालायचं. आणि हे चोळून घ्यायचं सगळं आपण त्या पिठाला चोळून घ्यायचं पिठाला ते आपण तेल आणि दूध. हे आता आपण सगळं चोळून घेतलं आहे बघा, दूध आणि हे दूध आणि साखर, मीठ आणि तेल हे सगळं पिठाला चोळून घेतलं आहे. आता ह्याच्यात थोडं थोडं करत पाणी आपण हे पीठ आपण मळून घ्यायचं, थोडं थोडं घालत करून घ्यायचं हे. त्यामुळं मोदकाला चव पण चांगली येते आणि पारी आपली चांगली होती दुधामुळं आणि तेलामुळं. घट्ट, पूर्ण घट्टसर मळून घ्यायचं, त्यामुळं मोदक वळला की नाही त्याचा शेप चांगला येतो. हे आपलं आता घट्ट असं पीठ मळून झालं आहे बघा. ह्याला एक 10-15 मिनटं झाकून ठेवायचं आणि नंतर आपण आता ह्याचे मोदक करायला घेऊयात. त्याच्या आधी हे झाकून ठेवूयात. आता हे अशा पद्धतीनं आपण गोळे करून घेतलेले आहेत बघा मोदकासाठी. मी कट करून घेतले, लांब हे करून घेतलेले, त्याच्यात ह्या असे कट करून सुरीनं कट करून असे हे गोळे करून घेतलेत. त्याच्यानंतर हे अशा लाट्या लाटून घ्यायचे, हे छोटे छोटे लाट्या लाटून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये आपण सारण भरून मोदकाचा आकार द्यायचा. ते आता बहुतेकांच्यात माहीत असते मोदक कसा करायचा. त्याच्यानंतर हे जरासं घट्ट मळलं की मोदकाला आकार चांगला येतोय. पद्धतीनं आपण मोदक वळून घ्यायचा.
हे जवळजवळ घेत जायचं आणि अशा पद्धतीने एकत्र करून इथं बंद करून टाकायचा. हा मोदक आपला तयार होतो. आणि हा मोदक आता मी इथं करून घेतलेले आहे. त्याच्यावर हे पालते टाकून राहिलेले मोदक आपण उकडून घेऊया. 200ला मी 10 मिनिटासाठी लावत आहे. हे आता आपण उकडायला ठेवूया. आपण संकष्टीसाठी इथं मटार पनीर करायचं आहे बघ. संकष्टीसाठी संकष्टीची थाळी करायची आहे, त्यासाठी आपल्याला इथं मटार पनीर करायचं आहे. त्यासाठी हे 100 ग्रॅम पनीर घेतलं आहे, हे वाटीभर मटार घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं तेल घेतलेलं आहे. तेलानंतर इथं घेतलेलं आहे आपण 2 टोमॅटो, एक मोठे 1.5 होईल एवढा कांदा, इथं बदाम फूल आणि दालचिनी घेतली, इथं आलं लसूण, इथं भिजवलेले शेंगदाणे आहेत, इथं हे तिखट, हे धनापूड, हे हळद आणि आपल्याला हे भिजवलेले शेंगदाणे आहेत. आणि इथं फोडणीसाठी आपल्याला नंतरच्या फोडणीसाठी जिरे आणि तमालपत्र घेतले. आता इथं आपण काय करायचं आहे, थोडंसं ही कढई तापत ठेवले बघा. या कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालूयात. हे असं तेल घालूयात एवढं. आणि त्याच्यात आपण आता हा चिरलेला कांदा आहे, येत नाही एकट्याला. हा कांदा आपण घालून घेऊयात. नाही येत एकट्याला. सॉरी, माझं विसरलं. हे कांद्याच्या आधी ना आपण ह्याच्यात दालचिनी आणि बदाम फूल घालून घ्या. माझं विसरलं ते दाखवायला. ते आणि कांदा सगळं आता भाजून घ्या व्यवस्थित.
कांदा जरा परतला की त्याच्यामध्ये हे आपण आलं आणि लसूण घालूया आणि ते पण त्या कांद्याबरोबर परतून घेऊया. आता हा आपला कांदा परतून झालाय, त्याच्यात आता हा टोमॅटो घालायचा. टोमॅटोला सुद्धा चांगला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं. हे अशा पद्धतीने हे भाजून घेतलं. ह्याला आता आपण पूर्ण गार करून घ्यायचं. गार करून मिक्सरला काढून अगदी छान त्याची ग्रेव्ही करून घ्यायची, म्हणजे बारीक वाटून घ्यायचं. जेवढं बारीक वाटता येईल तेवढं हे गरम म्हणजे दालचिनी वगैरे फोडणीला टाकले त्याच्यासहित हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं. आणि वाटताना हे भिजवलेले शेंगदाणे आहेत ते आपण हे ते ह्याच्याबरोबर मग मिक्सरला घालून ते वाटून घ्यायचं, पूर्ण गंधासारखं वाटून घ्यायचं. पनीरच्या भाजीला आपण जो मसाला भाजून घेतलेला होता बघा, तो आता मी मिक्सरमध्ये घातला आहे. त्यात आता हे भिजवलेले शेंगदाणे 2 चमचे ते घालणार आहे आणि हे आता आपण मिक्सरला काढून घेऊया. इथं मी ती मसाला भाजलेलीच कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक पळीभर तेल घालूया. आता यात आपण एक तमालपत्र आणि थोडेसे जिरे टाकूया फोडणीला. त्यानंतर त्यात आपण 2 चमचे तिखट आणि जरासं घालूया तिखट, थोडीशी हळद, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे गरम मसाला एवढं ह्याच्यात घालून आपण हे हे भाजून घेऊया पहिल्यांदा. हे हे करपू नये म्हणून ह्याच्यात थोडंसं आपण पाणी घालूया, मसाला करपायला नको म्हणून. हे झाल्यावर ह्यात आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो घालूया ह्याच्यामध्ये. आता आपण मसाला भाजून घेऊया. मसाला भाजला की त्यात हे आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालूया. यात चवीप्रमाणे आपण साखर घालूया. आवडत असल्यास साखर घाला, अन्यथा नाही घातली तरी चालेल. इथं थोडंसं आम्हाला आंबट गोड चव आवडते म्हणून आम्ही खाते. आणि त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घाला. मसाला चांगला परतून झाल्यावर त्याच्यात आपण हे दूध आणि 2 चमचे साय घेतलेली आहे ती ह्याच्यात घालायची. त्याला चांगलं मसाल्यामध्ये घोटून घ्यायचं. साय वितळली जाते त्याच्यामध्ये. अशा पद्धतीनं आपण ते साय आणि दूध चांगलं ह्याच्यामध्ये घोटून घेऊया. हे आता बघा आपण दूध आणि साय घातले, त्याच्यानंतर हे वाटीभर मटार आहेत ते ह्याच्यात घालूया. आणि हे 100 ग्रॅम पनीर आहे त्याची क्यूब करून घेतलेले आहे ते ह्याच्यात घालूया. ह्याचे हे आपण तेलातून परतून काढून घेतले तरी चालतात, पण आमच्या स्पेसिफिक हे तसंच आवडते म्हणून मी तसंच घातलं आहे. अशा पद्धतीने ह्याला आपण आता मटार आणि हे सगळं एकत्र त्याला शिजवून घेऊया.
अशा पद्धतीनं आपलं आज संकष्टीचं बघा मोदक, वरण भात, दही, तूप, हे आहे आपले तुकडा भजी आणि हा आहे पनीर, मटार पनीर मसाला.